आम्ही अनेक निवडणुका पाहितल्या. मी गेली 20-22 वर्ष सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये पूर्ण वेळ काम करत असताना मी 2004चं लोकसभेचं निवडणूक असेल, 2009 ते आजपर्यंतच्या पूर्ण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी सक्रियरित्या काम करत आहे. त्यामध्ये पाहत असताना 2024ची निवडणूक ही वेगळी आहे. भाजपच्या विरोधात प्रचंड विरोधी लाट आहे. त्याचबरोबर राज्यामध्ये आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रामुख्याने विषय पेटलेला आहे. या लोकसभेच्या अनुषंगाने आपण महाविकास आघाडीच्या वतीनं ज्यावेळेस उमेदवार डिक्लेअर करणार आहात, जाहीर करणार आहात, त्यावेळेस माझी एक महाविकास आघाडीचा, इंडिया आघाडीचा एक कार्यकर्ता म्हणून आपल्याला अशी विनंती असेल की या ठिकाणी आपण जो उमेदवार देणार आहात आणि बीड जिल्हा लोकसभेचं जर आपण समीकरण पाहितलं तर त्या उमेदवाराचं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या चळवळीमध्ये योगदान असावं. मराठा आरक्षण असेल, सामाजिक विषय असतील, राजकीय विषय असतील, जिल्हाभरामध्ये ही काही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक नाही, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका नाही, परंतु समोरचा पैलवान जर महाराष्ट्र केसरी असेल तर आपलाही उमेदवार तेवढाच तुल्यबळ असावा. आपण देखील उमेदवार या ठिकाणी डिक्लेअर करत असताना तेवढ्याच तोला मोलाचा, तेवढ्याच ताकदीचा उमेदवार या ठिकाणी दिला पाहिजे. आणि जिल्ह्याचं वातावरण आपण जर पाहितलं तर या ठिकाणी मराठा समाज निश्चितपणे जातीवादी नाही, कधीही जातीवादी नव्हता. 2007-8चा विषय असेल, संदीप भैया क्षीरसागर बीड पंचायत समितीचे सभापती होते आणि महाराष्ट्रामध्ये पहिली पंचायत समिती बीडची पंचायत समिती आहे की ज्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंब्याचा ठराव घेतलेला आहे. त्यावेळेस मी छावा संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून बीडमध्ये काम करत होतो. मी छावाचा जिल्हाध्यक्ष म्हणून 2007-8 ला काम करत असताना संदीप भैया क्षीरसागर यांचा आम्ही त्यांचा सत्कार केला, त्यांच्या भूमिकेचा सत्कार केला आणि कालच्या विधानसभेमध्ये देखील आम्ही अतिशय निस्वार्थपणे तन मन धनानं त्यांचं काम केलं, त्यांना विजयी करण्याचं काम मराठा समाजानं केलं. या ठिकाणी देखील आपण लोकसभेची उमेदवारी जाहीर करत असताना समोरचा उमेदवार किंवा त्यांचा समाज, मला कुठल्याही समाजावर बोलायचं नाही, परंतु
खुर्ची पुढे घ्यावी तिकडं.
आपण जो उमेदवार देणार आहोत तो जेवढा तोला मोलाचा असावा, त्याचं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या चळवळीमध्ये योगदान असावं असं मला वाटतं. आणि हे करत असताना आपण उमेदवार म्हणून या ठिकाणी.